मनसे नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गुप्त भेट घेतली आहे आणि या भेटीमुळे पुन्हा एकदा मनसे महायुतीत सहभागी होणार अशी चर्चा रंगली आहे. या चर्चेत कितपत तथ्य आहे पाहूयात या रिपोर्टमध्ये. भाजप आणि मनसेत काय शिजतंय? मनसे नेत्यांची फडणवीसांसोबत गुप्त भेट. राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार? सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी सुरू असताना आता राज ठाकरे यांची मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार अशी चर्चा रंगली आहे. मनसे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांनी देवेंद्र फडणवीस यांची गुप्त भेट घेतली. पण मनसे नेते संदीप देशपांडे यांनीही फक्त सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं.
युती आघाडी हे जे विषय आहे ते माझ्यासारख्या सामान्य महाराष्ट्र सैनिकाचे विषय नाही, ते सन्मान्य राजसाहेबांचे विषय आहेत. जो निर्णय होईल तो वरिष्ठ पातळीवर होईल आणि ते जो आदेश देतील त्याप्रमाणे काम करू. आम्ही काल जे भेटलो फक्त एक सदिच्छा भेट होती.
पण गेल्या काही महिन्यांपासून राज ठाकरे यांच्या शिंदे आणि फडणवीसांसोबतच्या भेटीगाठी चर्चेत राहिल्या आहेत. राज ठाकरे यांना महायुतीत आणण्यासाठी शिंदे फडणवीस प्रयत्नशील असल्याचं म्हटलं जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीसहून अधिक जागा निवडून आणण्याचं ध्येय महायुतीने ठेवलंय. राज ठाकरे यांच्यासारखा फायरब्रँड नेता सोबत आला तर महायुतीची ताकद निश्चितच वाढेल. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे हे महायुतीत सहभागी झाले तर सत्ताधारी पक्षांची ताकद वाढेल. याशिवाय राज ठाकरे सोबत आल्यानं मराठी मतांची विभागणी होऊन त्याचा फायदा महायुतीला होईल. भाजपा नेते नितेश राणे यांनी देखील मनसेसोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याची तयारी दाखवली आहे.
आणि हिंदुत्वाच्या विचाराचे जेवढे पक्ष आहेत ते उद्या जर एकत्र येत असतील तर त्याचं स्वागतच आहे, त्याच्यामध्ये तक्रार करण्याचं कारण नाही. पण आता पक्षश्रेष्ठी आमचे काय निर्णय घेतील हे सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहेत. शेवटी ते जे उद्या अगर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बरोबर घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांच्यावर काम करू. पक्षश्रेष्ठी सगळ्यांना समाधानी ठेवून एकत्र येऊन एनडीए नावाचा आमचा हा पूर्ण जो काही गाडी आहे ती अतिशय सुसाट चालू.
शिवसेना शिंदेंची झाली, पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस देखील अजितदादांची झाली आहे. आधी जे विरोधात होते त्यांचाच एक गट सत्तेत आणि दुसरा गट विरोधात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कोण कुणाला खो देईल हे सांगता येत नाही. अशात राज ठाकरे महायुतीत सहभागी होतात की एकला चलोरेच्या भूमिकेवर ठाम राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.